नमस्कार, तर कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्त ना? तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आज आहे माझ्या भाच्याचा आणि भाचीचा बर्थडे, तर त्याचं डेकोरेशन करायचं चाललेलं आहे इथे बघा. आणि हे फक्त खाली फुगे वगैरे फुगवून ठेवलेले आहेत आणि वरती डेकोरेशन आता करायचं चाललेलं आहे. तर बघा फायनली हे डेकोरेशन पूर्ण बनवून झालं आणि आता हे दादा हायलाईट करत आहेत.
म्हणून तर आम्हाला आवडलेलं, म्हणून आम्ही पण मला माहित नव्हतं की डेकोरेशन करायला तुम्ही येणार आहे.
तर हायलाईट केल्यावरती किती सुंदर दिसत आहे बघा. जर तुम्हाला कोणाला जवळपास ऑर्डर द्यायची असेल तर नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे मला. तर त्याच्यानंतर बघा डेकोरेशन होतच आलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा बर्थडे गर्ल आमची कशी आहे आणि ती मशीन वाजली तर त्या मशीनच्या आवाजाने घाबरायला लागलेली आहे ती आणि रडत गेलेली आहे.
अरे वा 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 बाबा ए बाबा ए
त्याच्यानंतर मग पूर्ण डेकोरेशन झालं की मी तुम्हाला दाखवेनच. तर नक्की कमेंट्स करून सांगा, तुमची ऑर्डर असेल तर नक्की चालेल. तर त्याच्यानंतर मग इकडे स्वयंपाकाची तयारी होती, घरी जेवण बनवलेलं होतं. तर इकडे मस्त जिरा राईस लावलेला होता आणि तळण वगैरे तळून झालेलं होतं. आणि सध्या मी आता खीर बनवायची तयारी माझी चालू होती, शेवयाची खीर. तर हे बघा इकडे सगळे ड्रायफ्रूट्स कट करून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर जास्त वेळ नव्हता, मी सगळं दाखवू नाही शकले, सॉरी. तर त्याच्यानंतर मग हे बघा मी अशी तयार झालेली आहे आणि मग मी कशी दिसत आहे मला कमेंट्स करून सांगायचं आहे. तरी मी अशी सिंपल अशी तयार झालेली होती साडी वगैरे घालून. तर मग त्याच्यानंतर आता केक कट करायचं टायमिंग झालेलं आहे. तर त्याच्यानंतर मग इथे सगळे बसलेले होते. तर बघा फायनली हे डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे आणि कसं डेकोरेशन झालेलं आहे मला कमेंट्स करून फटाफट कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर त्याच्यानंतर हे त्रिशाचे म्हणजे माझ्या भाचीचं नाव त्रिशा आहे, तर तिचे काका मामा वगैरे आणि बाबा बसलेले होते. तर हे बघा पूर्ण मी डेकोरेशन तुम्हाला दाखवत आहे. तर हे असे घरात डेकोरेशन फुगे वगैरे लावलेले होते आणि फायनल हे असं डेकोरेशन एकदम जबरदस्त झालेलं आहे. आणि केक इथे ठेवलेले आहेत आणि इकडे ओमचे मित्र आलेले आहेत. त्याच्यानंतर मग खूप गडबड होईल आणि खूप लोक येणार होते, गोंधळ उडेल म्हणून त्याच्या आधीच मग माझ्या दादांनी आणि मिस्टरांनी आधीच इथे प्लेटमध्ये सगळं वेपर्स, चॉकलेट आणि चायनीज समोसा आणलेला होता आणि कचोरी. तर हे असं करून ठेवलं होतं, म्हणजे पटकन आलं की केक दिला की झालं.
अय, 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 तिथं ना इकडे इकडे ही काहीतरी करणार आहे बघ तिचा.
मग त्याच्यानंतर इथे सगळे मित्र आलेले होते आणि इकडे तिकडे दंगा चालू होता. त्याच्यानंतर मग इथे ओम बसलेला होता, म्हणजे माझा भाचा इथे बसलेला होता. तर डेकोरेशन खरंच खूप छान आहे. तुम्हाला कसं वाटतंय? मला तर खूप आवडलं, तर तुम्ही सुद्धा सांगायचं आहे.
तर मग आता केक कापायचा फक्त बाकी आहे. आणि हा बघा पटकन कधीच, अ, तुमचं चाललेलं आहे, उरकत नाही, मी कधीच, अ, बसलेला आहो आहे असं बोलत होता. त्या-, त्याच्यानंतर मग ताट वगैरे बनवून झालेलं आहे. आणि फायले, फायनली आता वाजलेले आहेत पावणे दहा ते दहा. सगळे कंटाळलेले होते, आम्हाला वाटलं नाही की एवढा वेळ होईल. आणि इकडे सगळे पाहुणे मंडळी बसलेले होते. तर इकडे सगळे पाहुणे मंडळी होते. त्याच्यानंतर सगळे लोक आता यायला लागले होते. आणि फायनली आमची बर्थडे गर्ल बघा कशी तयार झालेली आहे. तर कशी दिसत आहे बर्थडे गर्ल आणि तो बर्थडे बॉय. तर इथे हिला खुर्चीवरती बसलेलं होतं आणि खुर्ची अशी हलवत होती, बघा किती एन्जॉय करत होती. आणि तिचा फर्स्ट बर्थडे आहे तरी एकदा सुद्धा ती रडलेली सुद्धा नाही. खूप एन्जॉय तिने केला, अजिबात रडली नाही. आणि खुर्ची स्वतः हलवत होती आणि मजा घेत होती ती. त्याच्यानंतर आता ओवाळायला सुरुवात झालेली आहे आणि एक एक करून आता सगळे ओवाळायला येतील. तर ही आहे त्यांची आजी आहे दोघांची.
आता ह्या इकडं आले.
तर आता ओमला ओवाळून झालेलं आहे, तर आता त्रिशाला ओवाळत आहेत. आणि तिला सारखे डोक्याला हात लावायची, कारण तिला डोक्याला काहीतरी वेगळं वाटत होतं. आणि किती सुंदर दिसत आहे बघा बर्थडे गर्ल. तिचा फ्रॉक पण कसा आहे आणि, अ, डेकोरेशन कसं आहे, खरंच मला न विसरता कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आमची बर्थडे गर्ल कशी दिसत आहे, क्यूट दिसत आहे की नाही. त्याच्यानंतर सगळे आलेले होते आणि सगळ्यांचा, अ, कालवा चालू होता. आणि इकडे घड्याळ बघत आहेत साहेब आमचे, कारण वेळ झालेला आहे म्हणून. त्याच्यानंतर इकडे बाळाचीच मम्मी, बर्थडे गर्लची मम्मी ओवाळत आहे. पण खरंच एवढी छोटी असून ती बसलेली आहे, रडत वगैरे नाही. आणि लोकंसुद्धा खूप आहेत, मी तुम्हाला दाखवते की खूप लोकं आहेत. नाहीतर काही मुलं किती गोंधळ घालतात, रडतात पहिल्या बर्थडेला, तर ते अजिबात घाबरत नव्हते. तर हे बघा छोटे छोटेच किती दिसत आहेत, तुम्ही बघाच. आणि इकडे सगळे आहेत आणि खाली सुद्धा बरेच लोकं बसलेले आहेत, छोटी छोटी मुलं बसलेली आहेत. आणि हळूहळू करून ती सारखं डोक्याला हात लावत होती, कारण तिला काहीतरी माझ्या डोक्याला आहे असं वाटत होतं. फक्त फोटो काढायला ती कॅमेऱ्याकडे पाहत नव्हती. आणि केकसुद्धा कसे आहेत मला कमेंट्स करून सांगायचं आहे. खूप छान छान केक, केक आहेत. आम्ही, अ, नेहमी याच शॉपमधून केक आणतो आणि क्वालिटी एक नंबर आहे, की त्याची टेस्टसुद्धा एक नंबर आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ करत करतच आम्ही फोटोसुद्धा काढले, म्हटलं की नंतर वेळ नाही भेटणार, तर फोटो वगैरे दोन्ही चालू होतं.
आणि एवढा काय असा मोठा बर्थडे आम्ही घातलेला नाही, पण खूप छान घात झालेला आहे. तर बघा ही किती नाचत आहे. आणि इकडे बघा टोप्या वाटप चालले आणि किती छोटी छोटी मुलं आहेत तुम्ही बघा. आणि हिचं लक्ष तिकडेच होतं की काय देत आहेत म्हणून. तर इकडे खूप आणि खूप दंगा चालू होता, म्हणजे कालवा चालू होता, सगळे बोलत होते. आणि इकडे बघा याच्या जीवावर आलेलं आहे की ओवाळायचं वगैरे, ओवाळून घ्यायचं, कसं करत आहे बघा. फोटो काढायचं तर अजिबात त्याला आवडत नाही, खूप म्हणजे खूप जीवावरती येतं फोटो काढायला, तर अजिबात आवडत नाही. आणि गिफ्ट्स घ्यायला बरोबर लगेच आवडतं. त्याच्यानंतर मग एक एक करून सगळ्यांनी ओवाळलं. आणि आता आलेले आहे मी ओवाळायला. आणि व्हिडिओ काय एवढा मी दुसऱ्याला दिल्यामुळे माझा व्हिडिओ काय मला एवढा क्लिअर वाटत नाही. तर बघा कशी शांत उभी आहे खरंच. त्याच्यानंतर एक एक करून सगळ्यांनी ओवाळून घेतलं. त्याच्यानंतर मग पाच महिलांनीच ओवाळलं, कारण मग तीसुद्धा कंटाळली असते आणि उशीर पण खूप झालेला होता, कारण बाकीचे लोक लवकर झोपतात आणि आम्हाला खूप लेट झालेलं होतं. त्याच्यानंतर मग जास्त लोकांनी ओवाळलं नाही. त्याच्यानंतर मग सगळ्याच लोकांनी डायरेक्ट पटापट पटापट गिफ्ट दिले, ओवाळत वगैरे बसले नाहीत. आणि बघा हे फटाफट फटाफट सगळेजण कसे गिफ्ट देत आहेत दोघांना. पण अजून तिला काहीच कळत नाही गिफ्ट वगैरे घ्यायचं. तर पहिल्या वर्षी बाळांना काहीच समजत नाही बर्थडे म्हणजे काय आणि काहीच समजत नाही.
तरीसुद्धा तिच्या हातात दिलेलं गिफ्ट तर ती खेळत बसलेली आहे. आणि दोघांनाही गिफ्ट दिल्यानंतर मग आता केक कापायचा बाकी होता. तर गिफ्ट्स काय काय होते ते तुम्हाला मी नक्की लास्टला दाखवणार आहे की गिफ्टमध्ये काय काय दिलेलं आहे म्हणून. तर मी नक्की तो व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर लहान मुलांना खरंच खूप हौस असते की गिफ्ट आहे तर काय असेल गिफ्टमध्ये, गिफ्टमध्ये काय असेल, खोलायची खूप घाई असते. आणि मलासुद्धा असं होतं कोणी गिफ्ट काही दिलं तर असं होतं की कधीशी ते मी उघडून बघेल. तर तुम्हालासुद्धा तसं वाटतं का, तुम्हाला कोणी गिफ्ट दिलं तर लगेच बघावं की काय आहे त्याच्यात? तर मला नक्की कमेंट्स करून <laughs> सांगायचं आहे. मला तर खरंच असं वाटतं की लगेच उघडून बघावं की त्याच्यात काय आहे. तर पटापट पटापट सगळ्यांनी गिफ्ट्स दिलेले आहेत. आणि आता झालेले आहेत सव्वा दहा वाजलेले होते, दहा वाजलेले होते, सव्वा दहा ते दहा. आणि केक खरंच खूप छान आहे. त्याला भात
गाडीचा खूप नाद आहे म्हणून त्याच्या केकवरती गाडीचाच फोटो टाकलेला होता.
खूप म्हणजे खूप आवडतात त्याला फोर व्हीलर्स, सगळी नावं त्याला गाड्यांची माहीत आहेत.
To you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to happy birthday to you.
तर केक वगैरे कट करून झाला आणि आता केक वाटप चाललेलं आहे सगळ्यांना. तर इकडे बघा मुलींना केक, मुली केक कट करत आहेत आणि त्याच्यानंतर सगळ्यांना केक दिला. खूप गडबड चाललेली होती कारण लोक पण तेवढेच होते आणि जायला खूप हे करतात, घाई करतात लोक. सगळ्यांना केक वगैरे दिला. त्याच्यानंतर मग इथे आम्ही बसलेलो आहोत केक खायला, पण मी काय केक खाल्लेलाच नाही. या सगळ्यांचे व्हिडिओ केलेला आहे, मी केक खाल्लेला नाही. आणि हे सगळे घरातले लोक आहेत तर ते केक खात आहेत. त्याच्यानंतर बाकीचे सगळे आता बसले जेवण करायला. तर जेवण काय होतं, चपाती होती आणि मिक्स भाजी होती, वांगं, बटाटा, वाटाणा, बऱ्याच भाज्याचे मिक्स फ्लावर वगैरे सगळ्या भाज्या मिक्स होत्या. त्याच्यानंतर शेवयाची खीर होती, लोणचं होतं आणि तळण होतं आणि जिरा राईस होता. तर हे असं जेवण होतं. त्याच्यानंतर माझ्या भाच्याला काही दम निघालेला नाही. जेवण झालं कीच बोलत होता मला गिफ्ट्स खोलायचे आहेत. तर पण आमचं जेवण झालं नव्हतं. आम्ही बारा ते साडेबारा वाजता जेवण करायला बसलो होतो आणि मग त्याच्यानंतर पटकन जेवण केलं आणि त्याला बोललो थांब आपण गिफ्ट्स खोलू. तर आम्ही दीड वाजता गिफ्ट्स खोलायला घेतले होते सगळं आवरून वगैरे झाल्यानंतर. तर कोणी कोणी काय काय दिलेलं आहे आणि त्याला खूप म्हणजे खूप घाई झाली होती की गिफ्ट्स काय आहेत. तर सगळे गिफ्ट्स आम्ही खोलले. तर कोणी ड्रेस वगैरे जास्त करून खेळणी दिली होती, कारण छोटी फक्त ती एका वर्षाची आहे.
आणि फायनली आता आमचे सगळे गिफ्ट्स खोलून झालेले आहेत.
तर सगळ्यांनी शक्यतो खेळणी दिले होते आणि भाच्याला दिले होते की शाळेतल्या वस्तू किंवा ड्रेस वगैरे.
आणि गिफ्ट्स मध्ये काय काय होतं ते दाखवलंच नाही. खेळणे झालेत बघा.
हिला शक्यतो सगळ्या बाहुल्याच आलेल्या होत्या. आणि हे बघा ह्याने घेतलेलं आहे त्याच्या मामाकडून. तर हे असे सगळे गिफ्ट्स होते. Bye bye.